गुरुदत्त सेवा संघाचा अकरावा दत्त जयंती महोत्सव भक्तिभावात साजरा. गुरुदत्त सेवा संघाच्या वतीने आयोजित दत्त जयंती महोत्सव यंदाही मोठ्या उत्साहात पार पडला. सतत दहा वर्षांची यशस्वी परंपरा पुढे नेत महोत्सवाने अकरावे वर्ष गाठले असून श्रद्धा व भक्तीचा अद्वितीय संगम सर्वांना अनुभवायला मिळाला. अभिजित उपाध्याय दादा गुरुजी यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली वर्षभर विविध धार्मिक, सामाजिक व आध्यात्मिक उपक्रम राबवले जातात. दत्तभक्तीचा प्रसार आणि भक्तांना सकारात्मक ऊर्जेची दिशा देण्याचे त्यांचे कार्य सतत सुरू असते. दत्त जयंतीच्या निमित्ताने परंपरेप्रमाणे पारायण, व्रत, जप, तप, सत्संग यासारख्या कार्यक्रमांनी परिसर भक्तिमय झाला. विविध धार्मिक सेवा व दत्त महात्म्यांचा संदेश देत हा सोहळा समाजजागृतीचा सेतूही ठरला. यंदाच्या महोत्सवाचे विशेष आकर्षण होते प्रसिद्ध गायनकार राहुलजी शिंदे, Swar Sindhuraa संगीत मंच यांचा भक्तिगीतांचा कार्यक्रम. त्यांच्या मधुर आवाजातील भजनांनी कार्यक्रम स्थळावर दत्तनामाचा जयघोष सतत घुमत राहिला. लक्ष्मीनारायण लॉन्स, खंडेराव मंदिरासमोर, गुरुजींच्या निवासस्थानाजवळ आयोजित या कार्यक्रमास हजारो भक्त परिवारांनी उपस्थित राहून दर्शन, नामस्मरण आणि सेवेत सहभागी होत सोहळ्याची शोभा वाढवली. गुरुदत्त सेवा संघाच्या या उपक्रमाद्वारे देशभक्तीतून समाजात सकारात्मकता, श्रद्धा आणि एकतेचा संदेश पोहोचविण्याचा प्रयत्न होत असून पुढील वर्षी हा उत्सव अधिक भव्य व व्यापक स्वरूपात करण्याचा संकल्प संघातर्फे व्यक्त करण्यात आला आहे.